देवेंद्र फडणवीस सरकारचं करायचं काय? अरे जातीवादी देवेंद्र फडणवीस सरकारचं करायचं काय? अरे जातीवादी महाराष्ट्र पोलिसांचं करायचं काय? अरे जातीवादी मुख्य सचिवाचं करायचं काय? अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. अरे मनुवाद मुर्दाबाद, अरे मनुवाद मुर्दाबाद, अरे मनुवाद मुर्दाबाद, आंबेडकरवाद जिंदाबाद, आंबेडकरवाद जिंदाबाद, आंबेडकरवाद जिंदाबाद. देवेंद्र फडणवीस हाय हाय, देवेंद्र फडणवीस हाय हाय. अरे मुंबई पोलीस हाय हाय, अरे मुंबई पोलीस हाय हाय. अरे राजशिष्टाचार न पाळणाऱ्या महाराष्ट्र सरकारचं करायचं काय? अरे राजशिष्टाचार न पाळणाऱ्या जातीवादी सरकारचं करायचं काय? अरे राजशिष्टाचार न पाळणाऱ्या मुंबई पोलिसांचं करायचं काय? अरे महासंचालकाचं करायचं काय? अरे पोलीस महासंचालकाचं करायचं काय? अरे मुंबई पोलीस आयुक्ताचं करायचं काय? अरे मुंबई पोलीस आयुक्ताचं करायचं काय? अरे राज्याच्या मुख्य सचिवाचं करायचं काय? अरे राज्याच्या मुख्य सचिवाचं करायचं काय? अरे देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस, अरे तुमच्या राज्यात, अरे तुमच्या राज्यात चला मी आंदोलनात फोन करतो नंतर तुम्हाला. हा हा नंतर बोला. त्याला प्रोटोकॉल म्हणतात. बाबा ठीक आहे, येत आहे शासनाची प्रतिनिधी, आपण त्यांचा प्रोटोकॉल प्रमाणे स्वागत करणं गरजेचं आहे. पण देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीश पदावर असून सुद्धा जर त्या माणसाला राजशिष्टाचार दिला जात नसेल तर मग हे सरकार जातीवादी आहे का? मनुवादी व्यवस्था निर्माण करणारे हे सरकार आहे का? याचा जाब आम्ही विचारला पाहिजे. आणि आमच्या याच्यामध्ये मागणी आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी राज्याचे मुख्य सचिव, पोलीस महासंचालक आणि मुंबई पोलीस आयुक्त यांच्यावरती प्रचलित कायद्यानुसार कारवाई करावी. सरन्यायाधीश देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचा अवमान केला म्हणून, संविधानाचा अवमान केला म्हणून त्यांच्यावरती प्रचलित कायद्यानुसार गुन्हा दाखल करावा. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे त्या तिन्ही व्यक्तींच्या सेवा पुस्तकामध्ये त्याची नोंद झाली पाहिजे. आयुष्यभर त्यांना आठवणीत राहिलं पाहिजे की आपल्या सेवा पुस्तकात नोंद झाली.
तुमचं निवेदन निवेदन पाहिलं, परंतु ह्यातल्या ज्या आपली विनंती आहे, मागणी आहे, आणि अपेक्षा आहे. या तिन्ही गोष्टी जिल्हाधिकारी साहेबांच्या वतीनं तो शासनापर्यंत आम्ही पाठवू.
व शासनापर्यंत पोहोचवा. जर साहेब आम्ही आपल्याला विनंती करतो, जर मुख्यमंत्री महोदयांनी योग्य ती पावलं उचलली नाही तर आठ दिवसानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा पुतळा घराघरामध्ये जाळला जाईल. ते अनोखं आंदोलन आम्हाला करावं लागेल.
आपलं जे निवेदन आहे मी आता आपल्याला आश्वासित केल्याप्रमाणे.
भारत स्वतंत्र झाला आणि खऱ्या अर्थानं लोकशाही संवर्धनाला सुरुवात झाली. आज आम्ही स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष साजरा करत असतानाही पुरोगामी म्हणवणाऱ्या महाराष्ट्रामध्ये, विशेषतः देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये अस्पृश्यता नष्ट झाली, जातीयता नष्ट झाली नाही हे खेदानं म्हणावंसं वाटतं. कारण सरकार कुठल्या एका पक्षाचं, एका जातीचं, एका धर्माचं, एका पंथाचं, एका विशिष्ट व्यक्तीचं नसतं, धर्मनिरपेक्ष सरकार असतं. म्हणून राज्यघटनेमध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्याय प्रवर्धित केलेला आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान निर्मिती केली, चातुर्वर्ण व्यवस्था मातीमध्ये काढली, त्या संविधानाच्या आधारावरती लोकशाहीचा आधार घेऊन आज आदिवासी समाजाच्या द्रौपदी मुर्मू ह्या देशाच्या सर्वोच्च पदावरती, राष्ट्रपती पदावरती आहेत. रामनाथ कोविंद हे राष्ट्रपती पदावरती होते. म्हणजे देशाच्या सर्वोच्च पदावरती जाण्याचा बहुमान हा बाबासाहेब आंबेडकरांच्या लोकशाहीनं, राज्यघटनेने आणि संविधान दिलेला आहे, हे सर्वजण मान्य करतात. मात्र देवेंद्र फडणवीस सरकार सोयीनुसार चालणं, वागणं आणि बोलणं हे योग्य नव्हे ही सांगण्याची आज वेळ आलेली आहे. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर देवेंद्र फडणवीस सरकार हाय हाय, महाराष्ट्र पोलीस हाय हाय, महाराष्ट्र मुख्य सचिव हाय हाय आणि मुंबई पोलीस आयुक्त हाय हाय म्हणून घोषणा दिल्या. हाय हाय एवढ्यासाठी म्हणायचं की हाय काय आणि नाही काय अशी भयावह परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण देशामध्ये प्रचंड जातीय सलोखा बिघडत चाललेला आहे. मात्र पुरोगामी म्हणणाऱ्या महाराष्ट्र सरकारला पुरोगामी या नावाखाली फक्त पांघरून घालण्याचा प्रयत्न चाललेला आहे. देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशपदी आदरणीय भूषण गवई साहेबांनी चौदा मे दोन हजार पंचवीसला शपथ ग्रहण केली आणि पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये आगमन केलं. महाराष्ट्राचा सुपुत्र, बौद्ध समाजाचा एक महाराष्ट्राचा सुपुत्र दिल्लीचा तख्त गाठतो, देशाच्या सर्व सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी विराजमान होतो. याचा आनंद उत्सव विरोधकांसह सगळ्यांना साजरा करत असताना मंत्र्यांच्या आणि संत्र्याच्या पाठीमागं कान उभं करून पाळणारी ही महाराष्ट्र सरकारची अवलाद, या अवलादीनं माननीय न्यायमूर्ती भूषण गवई साहेबांना राष्ट्रराज शिष्टाचार देण्यात चतुराई का केली हा प्रश्न इथं उपस्थित झालेला आहे. एखाद्या मंत्र्याच्या संत्र्याच्या पाठीमागं शेपट वर करून पळणारी ही शासकीय मंडळी, भूषण गवई साहेब सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश झाले हे यांच्या पचनी पडत नाही का? म्हणजे हे मनुवादी वृत्तीचं सरकार आहे, मनुवादी वृत्तीचे अधिकारी आहेत आणि यांना बौद्ध समाजाचा माणूस संविधानिक मार्गाने देशाच्या सर्वोच्च पदावर बसला याचं फार मोठं दुःख झालेलं आहे. पण यांचं या अवघड जागीचं दुखणं झालेलं आहे, त्यांना बोलता बी येत नाही, सांगता पण येत नाही. या गोष्टीची आम्ही फिकीर करत नाही, कारण बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेला गोलमेज परिषदेवरनं देशामध्ये पदार्पण केलं त्याही वेळेला बाबासाहेब आंबेडकरांना असाच अपमान केला होता. तोच अपमान न्यायमूर्ती भूषण गवई साहेबांचा या ठिकाणी केला गेलेला आहे. जरी न्यायमूर्ती भूषण गवई साहेबांनी ती किरकोळ बाब म्हणून दुर्लक्षित केली असती तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस सरकार, आपण लोकशाही मार्गाने चाललेला आहात का याचं आत्मपरीक्षण करा. जर तुम्ही लोकशाही मार्गाने चालला असता तर भूषण गवई साहेबांना राजशिष्टाचार पाळला असता. आमची आपल्याला विनंती आहे, आज आम्ही तुमच्या सगळ्यांचा निषेध करून शासनाचे प्रतिनिधी म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि त्या निवेदनामध्ये आमची मागणी आहे, राज्याचे मुख्य सचिव जो कोण हौशा नवशा गवशा असेल तो, राज्याचा पोलीस महासंचालक कोण सोमाजी गोमाजी असेल तो, आणि मुंबई पोलीस आयुक्त या तिघांवरतीही सुप्रीम हायकोर्टाचा अवमान केला म्हणून, सर्वोच्च न्यायालयाचा अवमान केला म्हणून, संविधानाचा अवमान केला म्हणून, राज्यघटनेचा अवमान केला म्हणून यांच्यावरती प्रचलित कायद्यानुसार गुन्हे दाखल करा आणि यांच्या सेवा पुस्तकामध्ये नोंद करा. कायदा ह्यांच्या बापाने लिहिलेला नाही, कायदा बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला आहे, आमच्या बापाने लिहिलेला आहे. मात्र सोयीनुसार कायदा वापरणारं फडणवीस सरकार, देवाभाऊ आम्ही तुम्हाला विनंती करतोय, येत्या आठ दिवसामध्ये यांच्यावरती जर प्रचलित कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला नाही, यांच्यावरती जर ॲट्रॉसिटी दाखल केली नाही, यांच्या जर सेवा पुस्तकामध्ये नोंद केली नाही, तर आठ दिवसानंतर देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री, आपण अपयशी मुख्यमंत्री आणि अपयशी गृहमंत्री म्हणून आंबेडकर चळवळीतला प्रत्येक कार्यकर्ता आपापल्या घराघरात, आपापल्या घराच्या अंगणात देवेंद्र फडणवीस या मुख्यमंत्र्याचा प्रतिकात्मक पुतळा करून जाळला जाईल. याच्यानंतर जर कायदा सुव्यवस्था निर्माण झाला, याच्यानंतर जर काही नुकसान झाली तर या सगळ्या परिणामाची जबाबदारी राज्याचे प्रथम नागरिक म्हणून माननीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपले राहील. ही वेळ येऊ देऊ नका. आंबेडकरी जनतेला तुमचा पुतळा जाळण्याचा, आंबेडकरी जनतेला तुमच्या फोटोला जोडे मारण्याची वेळ आणू नका. तत्पूर्वीच राज्याचे मुख्य सचिव, पोलीस महासंचालक आणि मुंबई पोलीस आयुक्त यांच्यावर प्रचलित कायद्यानुसार गुन्हा दाखल करा, अॅट्रॉसिटी दाखल करा आणि त्यांच्या सेवा पुस्तकामध्ये नोंद करा आणि काय कारवाई केली ही महाराष्ट्र राज्याला जाहीरपणे प्रसार माध्यमातून सांगा. अन्यथा आठ दिवसानंतर आता आमची सटकली, देवाभाऊ तुमची बारी आली रे आली, आता तुमची बारी आली. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.
घोषणा घोषणा केलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भूषण गवई साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. न्यायमूर्ती भूषण गवई साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर राजेंद्र गवई साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. अरे जातीवादी महाराष्ट्र सरकारचं करायचं काय? अरे जातीवादी मुंबई पोलिसांचं करायचं काय? अरे जातीवादी पोलीस महासंचालकाचं करायचं काय? ओके.